नमस्कार, माझं नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे तांदूळ न वाटता तांदळाच्या कुरडया बनवणार आहोत आणि त्याही अगदी पांढऱ्या शुभ्र. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी आपण तांदूळ न घेता मी अशा पद्धतीचे तांदळाचं पीठ घेणार आहे आणि मस्त अशा आंबूस कुरडया बनवणार आहे. तर दोन वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालून हे गाठीविरहित पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. तर तुम्ही बघू शकता मी चमच्याच्या साहाय्याने या अशा पद्धतीने हे गाठीविरहित पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर झाकण ठेवून याला भिजत ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी याला छान अशा वर बुडबुडे दिसत आहेत. तर हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि दोन दिवस परत ह्याला भिजत ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी काढलेले तुम्ही बघू शकता. आता याच्यावरची जे पाणी आहे ते आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर मी थोडं थोडं पाणी असं राहिलेलं आहे ते चमच्याच्या साहाय्याने काढत आहे, कारण याच्यामध्ये चीकसुद्धा जात आहे पापडाचं. तर तुम्ही बघू शकता हे आपलं तयार झालेलं आहे चीक. आता आपण कुरडया करायला घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी दोन वाटी पीठ घेतलेलं होतं, तर तशाच पद्धतीने दोन वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि याला उकळायला ठेवलेलं आहे. उकळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता यातलं अर्ध वाटी पाणी मी साईडला काढून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने अर्धी वाटी साईडला काढून घेऊन यामध्ये आपल्याला अर्धा चमचा पापडखर टाकायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि आता ज्या चीक आपण म्हणजे तांदळाचं तयार झालेलं आहे ते अशा पद्धतीने लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर मी तुम्ही बघू शकता चीक एक एका हाताने टाकत आहे आणि हे पीठ ढवळून घेत आहे. तर ही प्रोसिजर आपल्याला फास्ट करायची आहे, कारण हे चीक असल्यामुळं काय होतात, याला लवकर पटपट गाठी होतात, म्हणून हे फास्ट आपल्याला हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता मी हलवत आहे, तर हे याच्या गाठी बनत आहेत. तर याला मी आता थोडं फास्ट हलवत आहे, म्हणजे कसं थोडं गाठी विरहित हे पीठ तयार होईल. तर तुम्ही बघू शकता असे घोटवून चांगलं घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ छान घोटवून घेशीलात तेवढं तुमचे कुरडया छान होतील. आता जे अर्धे वाटी पाणी राहिलेलं होतं ते मी यामध्ये टाकून छान असं परत एकदा घोटवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे पीठ छान घोटवून घेत आहे. परत याला एक पाच मिनटं हे झाकून झाकण झाकून मी याला शिजवून घेणार आहे आणि नंतर परत घोटवणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे छान असं पीठ मी घोटवून घेतलेलं आहे. पहिले खूप असं पांढरं पांढरं दिसत होतं, आता हे पीठ छान ट्रान्सपरंट झालेलं आहे. तर याला अजून एक दोन मिनटं मी झाकून शिजवून घेणार आहे. दोन मिनटांनंतर तुम्ही बघू शकता पिठाचा आकार चेंज झालेला आहे, म्हणजे हे पीठ आपलं तयार झालेलं आहे कुरडई करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी कुरडईचा सोयरा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने थंड पाणी घेतलेलं आहे, कारण कुरडया हे आपल्याला गरम गरमच घालायच्या आहेत, तर ते गरम असतात, हाताला चटके लागू नये म्हणून मी थंड पाण्याचा वापर केक करत आहे हाताला लावून. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सोयरा भरलेला आहे हाताला थंड पाणी लावून. तर आणि आपल्याला काय करायचं आहे, हा सोयऱ्या भरल्यानंतर याला परत झाकून आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि कुरडया पाडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता या कुरडया आपल्या किती मस्त पांढऱ्या शुभ्र तांदळाच्या कुरडया पडलेल्या आहेत आणि या कुरडया एवढ्या छान होतात, मस्त होतात, आंबूस आंबूस जशा गव्हाच्या कुरडया असतात ना तशा पद्धतीच्या होतात. तर आपण कोणतेही तांदूळ न वाटता तांदळाच्या पिठापासून मस्त अशा या पांढऱ्या शुभ्र कुरडया बनवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने या सर्व कुरडया मी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. याला दोन तीन दिवस आपण उन्हात वाळवून घेणार आहोत. दोन दे दोन दिवसानंतर उन्हात तुम्ही बघू शकता ही कुरडई आपण वाळवून घेतलेली आहे. किती छोटी आहे बघा. आता आपण याला तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कुरडई यामध्ये टाकलेली आहे. आणि ही कुरडई टाकल्या टाकल्या बघा किती छान अशी ही फुललेली आहे कुरडई. तर अशाच पद्धतीने या मी एक पाच सहा कुरडया तुम्हाला तळून दाखवत आहे. किती छान फुलत आहेत बघा, मस्त आहेत. तर या कुरडईची रेसिपी सोपी आहे, तुम्ही करू शकता. वाटायचं वगैरे झंझट नाही, फक्त पीठ वा भिजत घालून नंतर याच्या कुरडया तुम्हाला करायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने या कुरडया आपण केलेल्या आहेत आणि चवीला तर या अप्रतिम लागतात, एकदम छान अशा आंबूस आंबूस. तुम्ही बघू शकता ही कुरडई एवढी छोटी होती, एवढी ती तळून फुललेली आहे, म्हणजे दुप्पट ते तिप्पट ही कुरडई फुललेली आहे. तर अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. तर तुम्हाला मी एक कुरडई बघा तोडून दाखवते, किती मस्त अशी झालेली आहे, याचा आवाजसुद्धा तुम्ही बघू शकता. बघा किती छान कुरकुरीत झालेली आहे. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.